सखे संत जन, तुका म्हणे आले घरा, तोची दिवाळी दसरा. आलं का लक्षात? म्हणून आज संतांचं स्वागत आहे आणि आपल्या सगळ्या वारकऱ्यांचं स्वागत केलं आहे लोकांनी. त्यातलं आपल्याला कोण विचारते तसं खरं सांग, आपण समर्थांच्या सोबत आहोत म्हणून लोक आपलाही मान करतात, आपल्यालाही किंमत देतात. आलं का लक्षात? नाही तर आपण त्यांच्या अंकित नसतो तर कोण ओळखलं असतं? अरे मुझे कौन पूछता था तेरी बंदगी से पहले, मुझे कौन पूछता था. मेरी जिंदगी थी ऐसी जैसी खाली सीप होती, मेरी बढ़ गई है कीमत तूने भर दिए हैं मोती. मैं दर दर भटक रहा था, मैं दर दर भटक रहा था, तेरी बंदगी से पहले मुझे कौन पूछता था, तेरी बंदगी से पहले मुझे कौन पूछता. नाही का महाराज, आपल्याला कोण ओळखत होतं? पण बाबांचे अंकित झालो, समर्थाचे अंकित झालो, म्हणून बाबाचा आपल्या वरडात एक म्हण आहे, टाळ्या संग नाळेची यात्रा, नाही का? म्हणजे समर्थांच्या सोबत आपण आहोत म्हणून सगळं आपल्याला सगळी व्यवस्था करतात, राहण्याची, खाण्याची, पिण्याची, चहा पाणी भरपूर, की आपल्याला नको नको म्हणावं लागतं. हे लक्षात ठेवा. आपल्याला काय करावं लागते शेवटी? शेवटी नको म्हणावं लागते. म्हणून महाराज हा समर्थांचा सोहळा, पालखी सोहळा, नाचत जाऊ त्याच्या गावारे खेडिया, सुख देईल विसावारे. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेडिया, सुख देईल विसावारे. पुढे गेले ते निदाई झाले, वानतील त्याची सीमारे. नाचत जाऊ त्याच्या गावारे खेडिया, सुख देईल विसावारे. आलं का लक्षात? म्हणून आपण त्यांच्या आज सगळे आपल्या टाळकरी मंडळी, वारकरी मंडळी नाचत भगवंताचं भजन करत समर्थांच्या दरबारात जायचं आहे, कारण तिथंच आपल्या जीवाला खरी विश्रांती आहे, खरं सुख. नामा म्हणे देवा चला तया ठाया, विश्रांती घ्यावया अल्पवरू. स्वतः नामदेव महाराज देवाला म्हणतात. नामदेव महाराज तर अखंड पंढरीचा वास होता त्यांना, मग त्यांना का नाही तिथं सुखाची प्राप्ती झाली?
जे नामदेव महाराज अखंड भगवंताच्या सोबत आहेत, रात्रंदिवस भगवंताच्या सोबत आहेत, तरी म्हणतात देवाला म्हणतात, देवा खरी जर विश्रांती घ्यायची असेल ना, खरं जर सुख पाहिजे असेल ना, तर तुम्ही चला म्हणले आळंदीला. ठीक आहे, विश्रांती घ्यावया कल्पवृक्ष. कारण नामदेव महाराजांना माहित आहे की संतांच्या समागमात विश्रांती आहे, संतांच्या सोबत खरं सुख आहे, भगवंताच्या सोबत तर ते होतेच, पण खरी विश्रांती खरं सुख संतांच्या समागमामध्ये असते. म्हणून आपण सुद्धा हा समर्थांचा सोहळा शेगावला का जातो? कारण तिथं खरी विश्रांती आहे आणि जीवाला खऱ्या सुखाचीच गरज आहे. खऱ्या विश्रांतीची म्हणजे खऱ्या सुखाची गरज आहे. नाही तर आम्ही इतर कुठं सुख शोधतो. कोणाला वाटते प्रपंचात सुख असेल, कोणाला वाटते मुलं बाळं झाले म्हणजे सुख असेल, कोणाला असं वाटते नोकरीमध्ये सुख मिळेल. नाही काय, यात सुख नाही बाबा, त्यात सुख नाही. संत म्हणतात सुख याच्यात नाहीच, खरं सुख संतांकडे आहे. सुख वसे हेची ठाई बहुपायी संताच्या, बहुपायी संताच्या, बहुपायी संताच्या. एका महाराज, खरं सुख संतांच्या चरणाजवळ असते. संतांना म्हणून शरण गेलो पाहिजे. आणि ज्ञानोबाराय सुद्धा तेच सांगतात, मानवी जन्माची सार्थकता संताला शरण जाण्यामध्ये आहे. मानवी जन्माची सार्थकता भगवंताला शरण जाण्यामध्ये आहे, इतर ठिकाणी सार्थकता नाही. तैसे येणेची शरीर. माऊली काय म्हणतात, याच शरीरानं शरीरा येणे सरे. हे काय लक्षात ठेवा, हे शरीर खूप महत्वाचं आहे. आपण शरीराकडे पहिले दुर्लक्ष करतो. काही लोक व्यसनामध्ये त्या शरीराला नष्ट करून टाकतात, पण लक्षात ठेवा, अमूल्य नरदेह आहे. हे काय संत म्हणतात, तीन गोष्टी दुर्लभ आहे, मनुष्यत्वम, मुमुक्षत्वम, महापुरुष संश्रया. शास्त्रकार म्हणतात मनुष्य जन्म फार दुर्लभ आहे आणि मनुष्य जन्माला येऊन भगवंतासाठी तळमळ करणं त्याच्यापेक्षा दुर्लभ आहे. आणि महापुरुष संशया संतांचा समागम मिळणं हे त्याही पेक्षा कठीण आहे. म्हणून हे लक्षात ठेवा, मनुष्य जन्म मिळणं फार दुर्लभ आहे, फार दुर्लभ आहे. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मही एतत् सर्वं पुनर्लभ्यम न शरीरम पुन्हा पुन्हा. पुनर्वित्तम, गेलेला पैसा मनुष्य पुन्हा प्राप्त करू शकतो. पुनर्मित्रम, एखादा मित्र जर दुरावला तर जीवनामध्ये दुसरा करता येईल. पुनर्भार्या, पत्नी सुद्धा दुसरी करता येईल. पुनर्मही, एखाद्याची जमीन वगैरे जर गेली तर तो जीवनामध्ये पुन्हा प्राप्त करू शकतो. एतत् सर्वं पुनर्लभ्यम, या सगळ्या गोष्टी मनुष्य जीवनामध्ये पुन्हा पुन्हा प्राप्त करू शकतो, पण न शरीरम पुन्हा पुन्हा, हे लक्षात ठेवा. एक वेळा नरदेह गेल्यानंतर, आयुष्य संपल्यानंतर जर तुम्ही यमाला म्हटलं की फक्त फक्त 10-20 सेकंद जगू द्या हो, 10 सेकंद द्या फक्त, यमराज फक्त मुलाला सांगतो धन कुठे दाबून गेलाय, नाही काय, एवढ्यासाठी तरी मला 10 सेकंद द्या. 10 सेकंदात म्हणजे 5 सेकंदात सांगतो मुलाला धन कुठे ठेवलेलं आहे, पैसे कुठे ठेवलेले आहे. यम म्हणते आता एक क्षण नाही, सेकंदाच्या 6व्या भागाला क्षण म्हणतात. ते काय सेकंद काय, एक क्षण सुद्धा नाही मिळू शकत. म्हणून आमचे संत का का जाऊन ते कुठून सांगतात, नरदेह दुर्लभ जाणारे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, शतवर्षाची गणना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, त्यामध्ये दुःख यातना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही आठवा मधुसूदना रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह अमूल्य आहे, म्हणून तुम्ही नरदेह अमूल्य आहे म्हणून मला या शरीरानं जन्म मरण संपवता येते, याच शरीरानं येरझार संपवता येते आणि याच शरीरानं आपला स्वतःचा उद्धार करता येते. म्हणून ज्ञानोबाराया या ओवीद्वारे तेच सांगतात, तैसे येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येरझारे चिराकडे. म्हणून शरीर खूप अमूल्य आहे, खूप अमूल्य आहे. आणि या शरीराची जी सार्थकता असेल, या शरीराची जर सार्थकता करायची असेल या मनुष्यजन्माची, म्हणून वारी आहे. जव हे सकळ शीत आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले सोयित पाहे, तीर्थयात्रेचा चुकू नको, जव हा काळ असे दुरी ठेला. संत का म्हणतात, जोपर्यंत हातपायामध्ये शक्ती आहे, जव हे सकळ सिद्ध आहे नाही काय, तोपर्यंत तीर्थयात्रा करायची. मग नाही तर जमत नाही. पुढे कंबर दुखते, गुडघे दुखतात, एका मान हालायला लागते, बरोबर आहे. म्हणून पुढे जमणार नाही. म्हणून संत आम्हाला सावध करतात की जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाय, तव तू अपुले स्वहित पाये. बाबा तोपर्यंत तू स्वतःच हित करून घे, तीर्थयात्रे जाय चुकू नको, तीर्थव्रती बाब धरी रे करुणा शांतीदया पाहुना. लक्षात ठेवा. म्हणून तीर्थव्रताच्या ठिकाणी आपल्याला श्रद्धा ठेवावी लागते, कारण तीर्थव्रतामध्ये हे सामर्थ्य आहे.
की आपल्याला भगवंताची प्राप्त करून देतात. म्हणून पायी तीर्थयात्रा अतिशय महत्वाची आहे. आणि आपल्या ज्यांच्यावर निष्ठा आहे, आपण ज्या भगवंतावर आपली निष्ठा आहे किंवा आपली ज्या संतांवर निष्ठा आहे, वर्षातून एक वेळा सुद्धा त्या संतांची पायी गेलो पाहिजे. असं मी नाही म्हणत. 12वा अध्याय काढा ज्ञानेश्वरीतला आणि ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानोबा लिहितात, तया प्रिय देवतालया का यात्राधिके करावया, अष्टप्रहर जैसे पाया उडी ग घाले. स्वतः ज्ञानोबाराय म्हणतात की आपली ज्या अधिष्ठानावर श्रद्धा आहे, वारकरी का पंढरपूरला जातात? लोकांना वाटते घरी काही बुड्याले कोणी ओळखत नाही. काही लोकांना भ्रम आहे, काही लोकांना असं वाटते म्हाताऱ्यांना घरी काही कोणी ओळखत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे हे टाइमपास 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 आहे काय? पंढरीचे वारकरी ती अधिकारी मोक्षाचे. तुम्ही काय समजून राहिले वारकरी म्हणजे? वारकरी सामान्य नाही, ते अधिकारी मोक्षाचे, हे लक्षात ठेवा. पुंडलिका दिदलावर करुणाकर विठ्ठले. पुंडलिकरायाला भगवंतानी वर दिलेला आहे की जा म्हणले जे पंढरपूरला येतील. हे काय महाराज, म्हणून तीर्थयात्रेला खूप महत्व आहे. आलं का लक्षात? भानुदास महाराज अखंड वारकरी होते, पंढरपूरचे वारकरी होते. पंढरपूरला पायी जायचे आणि पायी निघाले, भगवंताचं अखंड भजन करायचे. खूप निष्ठावान होते पांडुरंगाचे. आता ते ज्यावेळेस पंढरपूरला जात, त्यांच्या एवढ्या तीर्थयात्रा झाल्या होत्या पायी, एवढ्या तीर्थयात्रा झाल्या होत्या, ज्यावेळेस ते राऊळामध्ये प्रवेश करत पांडुरंगाच्या, तर भगवंताने खाली पाहावं. त्यांच्या सेवेचं ऋण झालं होतं भगवंतावर की देव सुद्धा त्यांच्या अमरासमोर नव्हते पाहत त्यांच्याकडे नाही. जर भानुदास महाराजांनी जर राऊळामध्ये प्रवेश केला भगवंताच्या, तर भगवंतानी खाली मान घालावी एवढी सेवा घडली होती, एवढ्या तीर्थयात्रा केल्या होत्या. आणि भानुदास महाराजांचा एका ठिकाणी मुक्काम होता. तीर्थयात्रेमध्ये काय पावर आहे मी तुम्हाला सांगतो. असं कोणी समजू नका की आपले 13 दिवस फुकट चालले, नाही काय, बिलकुल नाही. यातला नाम घेता वाट चाली, यज्ञ पाऊला पाऊली. भगवंताचं भजन करताना एक एक पाऊल टाकलं तर तुम्हाला यज्ञाचं फल प्राप्त होणार आहे, हे लक्षात ठेवा. भजन करत असताना, भगवंताचं नाम घेताना. म्हणून भानुदास महाराज मुक्काम करत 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 एका गावाला भानुदास महाराजांचा मुक्काम होता. आणि संत आले की सर्व गाव यायचं कीर्तनाला, भानुदास महाराजांच्या कीर्तन ऐकण्यासाठी. जसं आज वाडेगाव संपूर्ण आलेलं आहे, इथं समर्थ आलेले आहेत, चला दर्शनाला, वारकरी आलेले आहेत, चला सगळ्यांची भेट होईल, नाही काय. म्हणून भानुदास महाराजांचं कीर्तन राहायचं, संपूर्ण गाव कीर्तनाला यायचं. पण जो बिचारा वारकरी दररोज दरवर्षी भानुदास महाराजांच्या कीर्तनामध्ये येत होता, त्याचा एकुलता एक मुलगा बिमार होता.
आणि त्याचा एकुलता एक मुलगा बिमार होता. पत्नीनं त्याला सांगितलं की आज जाऊ नका म्हणले कीर्तनात, आपला मुलगा बिमार आहे. तो म्हणे, वेडे, भानुदास महाराज सारखा महात्मा आपल्या गावामध्ये आलेला आहे आणि वर्षातून एकच वेळा मला त्यांचे दर्शन होते आणि अशा महात्म्याच्या दर्शनाला नाही जाऊ ते तू म्हणले कीर्तन, आणि मी तर टाळकरी आहो, माझी सेवा आहे, मी त्यांच्या दर्शनाला गेलोच पाहिजे म्हणले. माझी सेवा आहे कीर्तनामध्ये, माझी प्रवचनाची सेवा आहे, नाही का मी टाळ घेऊन उभा असतो, मी गेलोच पाहिजे, संतांचं दर्शन होईल, मला वारकऱ्याची सेवा घडेल. पत्नी म्हणे, नाही नाही म्हणले, तुम्ही आज जाऊ नका, मुलगा बिमार आहे, एकुलता एक मुलगा आहे. त्यानं पत्नीचं सुद्धा ऐकलं नाही आणि भानुदास महाराजांच्या कीर्तनामध्ये गेला, टाळ घेऊन उभा राहिला. भानुदास महाराजांचं कीर्तन सुरू झालं. भानुदास महाराजांचं कीर्तन रंगामध्ये आलं, नाचायला लागले सगळे वारकरी. परंतु काय झालं, याचा एकुलता एक मुलगा तिथं मरण पावला त्याने. आता त्या बाईला भयंकर क्रोध आला. ते बाई म्हणे, माझ्या पतीनं माझं ऐकलं नाही, ते कीर्तनामध्ये गेले आणि इकडे एकुलता एक मुलगा. आता शेवटी ते आई आहे, बाळाचं दुःख हे आईलाच माहीत असते महाराज, हे लक्षात ठेवा. असा प्रसंग कोणावर येऊ नये. तिनं महाराज भयंकर राग आला की माझा मुलगा मेलेला आहे. तिनं तसाच मुलगा उचलला तो आणि भानुदास महाराजांचं कीर्तन चालू होतं. कीर्तन चालू कीर्तनामध्ये तिनं भानुदास महाराजांच्या समोर मुलगा टाकला आणि जोरात रडायला लागली. कीर्तनामध्ये विक्षेप निर्माण झाला. भानुदास महाराजांनी विचार केला, कीर्तनी विक्षेप तेची पै मरण. म्हणून कीर्तनामध्ये विक्षेप करू नये. आपल्याकडून जर काही आपल्याला लक्ष्मी येत असेल तर पहिलेच मागं बसायचं, किंवा काही आपल्याला त्रास असेल उठण्याचा बसण्याचा तर पहिलेच लांब बसायचं कोपऱ्यामध्ये, कारण तेथे असे देव उभा. कीर्तनामध्ये भगवंत स्वतः हजर असतात, त्यामुळे त्या कीर्तनकार प्रवचनकाराचा अपमान नाही, हा भगवंताचा अपमान असते. म्हणून कीर्तनी विक्षेप तेची पै मरण. कीर्तनामध्ये विक्षेप निर्माण झाला तर मरण प्राय असते. आणि भानुदास महाराजांचं तिथं महाराज विक्षेप निर्माण झाला, मरण मेलेला मुलगा त्या बाईला समोर आणलेला आहे. आता भानुदास महाराजांनी डोळे बंद केले आणि पांडुरंगाला सांगितलं, भगवान, कीर्तनामध्ये विक्षेप झालेला आहे बाबा, आणि अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना अनावया. भानुदास महाराजांनी हात जोडले आणि भगवंताला प्रार्थना केली, प्रभू तुला काय अशक्य आहे, तू या जगाचा मालक आहेस, सर्व समर्थ आहेस, सत्ताधीश आहेस, तुला काय कठीण आहे बाबा, मुलगा जिवंत झाला पाहिजे, प्रभू या मुलाला जिवंत करून टाक. जसं भानुदास महाराजांनी पांडुरंगाला प्रार्थना केली, महाराज मेलेलं मूल कीर्तनात उठून बसलं.
मेलेला मुलगा जिवंत झाला. तशीच ती आई मग धावत आली, संतांना साष्टांग दंडवत घातलं, मुलाला छातीशीच लावलं. आता तिचा पती धावत आला. बघले बघ म्हणले, तू मला घरी ठेवत होती, मी जर घरी राहिलो असतो तर तू कीर्तनात आली नसती. ठीक आहे, मी जर घरी असतो तर तू कीर्तनात आली नसती. मी कीर्तनात आलो म्हणून तू कीर्तनात आली, आणि तू कीर्तनात आली बाळाला घेऊन म्हणून मुलगा जिवंत झाला. हे लक्षात ठेवा महाराज, हे वारीचं सामर्थ्य भानुदास महाराजांच्या देवावर सेवा आली, सेवा झाल्यामुळे मेलेला मनुष्य त्यांच्या कीर्तनामध्ये जिवंत झाला. म्हणून तीर्थयात्रेमध्ये खूप सामर्थ्य आहे, हे लक्षात ठेवा. आता ज्यावेळेस पंढरपूरला भानुदास महाराज गेले, देव असे भानुदास महाराजकडे असे एकटक पाहत होते. ठीक आहे, देव भानुदास महाराज म्हणतात, प्रभू मी जेव्हा रवळामध्ये प्रवेश करतो तुझ्या, त्यावेळेस तू खाली मान घालत असतोस, आणि आज मात्र तू माझ्याकडे एकटक पाहत आहेस, काय प्रकार आहे? देवाने सांगितलं, महाराज तुम्ही मनामध्ये आणलं ना मुलगा जिवंत व्हावा म्हणून तुमची माझ्यावर सेवा होती, त्यातलं की नाही व्याज कमी झालं, आता मुद्दल बाकी राहिलं. ठीक आहे, त्याच्या बदल्यात काय झालं की जे सेवेचं माझ्यावर व्याज चढलं होतं भरपूर, ते आता थोडं कमी झालं, आता मुद्दल बाकी आहे. आणि माझी अशी इच्छा आहे काहीतरी मागा नाही का थोडं, कारण माझ्यावर खूप सेवा झाली तुमची, आता हे मुद्दल बाकी आहे तर हेही घेऊन घ्या, तुम्ही काहीतरी मागा. भानुदास महाराज म्हणतात, देवा मला तर काही गरज नाही बाबा. पण देव म्हणतात, मागा महाराज, काहीतरी मागा हो, मागा, माझी इच्छा आहे. ठीक आहे म्हणले, देवा तुझी इच्छा आहे ना, आता मागतो म्हणे, पण एक लक्षात ठेवा, आता माझं मागणं तुला सुद्धा भारी जाणार आहे, कारण संत तर स्वतःसाठी काही मागितच नाही. भानुदास महाराज म्हणतात, ठीक आहे देवा, तू म्हणतो ना आता मागतो म्हणले, बघ मी मागील ते द्यावं लागेल. देव म्हणत काही हरकत नाही. म्हणे भगवान आता तूच माझ्या कुळात जन्माला यावा एवढंच दे. काय म्हणतात भानुदास महाराज? भगवान म्हणले, तू म्हणतो ना माग मागतो म्हणले, आता तूच माझ्या कुळामध्ये जन्माला आला पाहिजेस, एवढंच मला मागणी पाहिजे. देव म्हणत काही हरकत नाही. म्हणून महाराज भानुदासाची एक कुळी महाविष्णूचा अवतार म्हणजे श्री संत नाथराय जन्माला आले होते, तिथून ही परंपरा आहे. मला हे सांगायचं आहे, वारीमध्ये सामर्थ्य आहे आणि मानवी जन्माची सार्थकता सुद्धा वारी करण्यामध्ये आहे. म्हणून या सावध करतात, तैसे येण्याचे शरीरे शरीरा येणे सरे, किंबहुना येरझारे चिरा पडे. याच शरीरानं महाराज जन्ममरण रूपी येरझार संपवता येते, म्हणून हा अमूल्य नरदेह आहे. अशी महान तीर्थयात्रा आहे. अशा प्रकारे आपण इथं आलेलो आहोत एका समर्थांच्या सोबत. आजचा हा वाडेगावामध्ये मुक्काम रात्रीचा, सगळे गाव महाराज तुमच्या सेवेसाठी हजर आहे, परंतु आपलं वाटचालीतलं प्रवचन जास्त वेळ घेता येत नाही, 15 ते 20 मिनिटं असते, आपली मर्यादित वेळ संपलेली आहे, म्हणून जास्त वेळ न घेता इथं सेवेला पूर्ण विराम देतो आणि माझी सेवा समर्पित करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव। समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय। कला कला कला। समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय। श्री हरिहर भगवान की जय। पार्वती पते हर हर महादेव।
सर्व वारकरी मंडळी सूचनेकडे लक्ष द्या. उद्या सकाळी श्री प्रस्थान ठीक 4:45 वाजता होणार आहे. सर्व वारकरी मंडळी सूचनेकडे लक्ष द्या. उद्या सकाळी श्री प्रस्थान ठीक 4:45 वाजता होणार आहे. त्याची सर्व वारकरी मंडळींनी नोंद घ्यावी आणि सर्वांनी आता जेवणासाठी आपापलं ताट घेऊन जेवणासाठी यावं. 21 नंबरची आपली वारकऱ्यांची बॅग या सेवादाराकडे आली असेल त्यांनी कृपया परत करावी.
ठीक आहे ना.
कढी.
हे इकून घे बाबू दुधाचं. हे इथं इकून नाही अरे, हे इथून घे, हे समोरून.